आदरणीय आपल्या शिवसेनेचे नेते एकनाथभाई शिंदे यांच्या कार्यशैलीनं प्रभावित होऊन, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, शिवसेनेचे सचिव रामभाई रेपाळे यांच्या कार्यशैलीनं प्रभावित होऊन आज अनेक आमचे तरुण सहकारी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्यांचं आपल्या हस्ते शिवसेनेमध्ये स्वागत व्हावं ही आमची सगळ्यांची विनंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र बाजीरावजी नामदेव मुळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. मी बाजीरावजींना विनंती करतो, त्यांच्या सोबतीनं वैभव उत्तम खिलारी, शशिकांत विठ्ठल खिलारी, अनिकेत सातपुते, अनिकेत संजय मुंजा गुंजाळ, मच्छिंद्र भागाजी खिलारी, उत्तम विलास खिलारी, राहुल छबू साळुंके. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. त्याचप्रमाणे दादा आपल्या विनंतीला मान देऊन, आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आपले सहकारी बाजीरावजी मुळे यांनी या ठिकाणी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे, त्यांचं मनापासून आभार. महेंद्र वसंत निकम, पवन तानाजी घुले, भरत सोपान खिलारी, निलेश वसंत खिलारी, प्रवीण दिगंबर खिलारी, प्रवीण रामदास भोर, शांताराम पांडुरंग बर्डे, प्रशांत विठ्ठल खिलारी, सुरेंद्र संपत खिलारी, तन्मय तानाजी खिलारी, रोहन भानुदास खिलारी, विवेक मच्छिंद्र खिलारी, सुभाष महादेव मुळे, आशुतोष देशमाने, त्याचप्रमाणे संदीप सेठ काळे, मोर्यानगर सावळ साळवाडी या सर्व सहकाऱ्यांनी या निमित्तानं शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे डुंबरवाडी येथील अनेक सहकारी, हा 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 एक मिनिट, डुंबरवाडीचे अनेक मान्यवर सहकारी प्रवेश करते झालेले आहेत. त्यामध्ये डुंबरवाडीचे माजी सरपंच तानाजी मामा डुंबरे यांचं शिवसेनेमध्ये टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी स्वागत करूया. आदरणीय तानाजी मामा डुंबरे, आदरणीय अरुण विठ्ठल डुंबरे, आदरणीय बंटी सोपान डुंबरे, प्रवीण ज्ञानेश्वर डुंबरे, ओम आशिष डुंबरे, मंगेश आनंदराव डुंबरे, बच्चू शेठ डुमरे या सर्व सहकाऱ्यांनी आदरणीय दादांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रामभाई रेपाळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. शिवसेनेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. हे यश यश समोर जाऊन फोटो काढा त्यांचा, मध्ये जाणार. या निमित्तानं शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बाबूभाऊ पाटे यांचं देखील या ठिकाणी स्वागत, मनपूर्वक अभिनंदन. त्यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचे मनापासून स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, एकनाथभाई शिंदे आगे बढो. या निमित्तानं आपल्या बोरीगावचं एक या निमित्तानं आदरणीय संजयजी घोलप यांचा देखील आपल्या बोरी माळवाडीचे आमचे सहकारी आहेत, त्यांचा देखील प्रवेश होतोय. संजयजी घोलप यांना विनंती करतो आपण पुढे जायचंय आणि आपला सत्कार घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या आमच्या सहकार्याने पंचायत समितीला उमेदवारी दाखल केली, दादा संजय नानांचा प्रवेश घ्या, संजय नाना घोलप. त्याचप्रमाणे आमचे सहकारी आणि बोरी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य सुनील भाऊ जाधव यांनी देखील आदरणीय दादांच्या आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन पंचायत समितीतून उमेदवारी मागे घेतलेली आहे. त्यांचा देखील या निमित्तानं सन्मान दादा रामभाई रेपाळे, बाबूभाऊ पाटे, प्रसन्नांना डोके यांच्या हस्ते सन्मान होतोय. आणि सुनील भाऊने देखील आज आपल्या या बोरी खा बोरी खोडद गटाच्या विकासासाठी शिवसेनेला, खरं तर ते शिवसैनिकच आहेत, परंतु मतांचं विभाजन नको म्हणून त्यांनी पाठिंबा दिलाय, त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो. यानंतर सन्माननीय ज्यांचा आता प्रवेश झाला ते आमचे सहकारी बाजीरावजी मुळे यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे. बाजीरावजी मुळे. महाराज शैलेश महाराज कोरडे, शैलेश महाराज कोरडे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय शिवसेनेमध्ये. दादा सरपंच कुठे आहेत? मामा इकडे या. तानाजी मामा.
सर्वप्रथम.